नमस्कार. अ, व्यासपीठावर बसलेले अ, मुंबई मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी, विशेषतः माझे मित्र संदीप चव्हाण अध्यक्ष, इथे उपस्थित अ, ज्येष्ठ पत्रकार, ज्याच्यात माझे जुने मित्र खूप आहेत, आणि भावांनो आणि बहिणींनो, माझ्यासाठी हा जो एक आजचा दिवस आहे, मी अत्यंत भावनात्मक झालोय खरं सांगायचं, आणि माझ्यासाठी हा एक गौरवचा दिवस आहे. मुंबई मराठी पत्रकार संघाने एका इंग्रजी पत्रकारला, ज्याची आई महाराष्ट्रीयन आहे, गुजराती नाही, तुम्ही वादविवाद सुरू कराल माझ्या घरी, माझी आई पंत आहे, कोल्हापूरची आहे, त्यांचं मराठी खूपच चांगलं आहे. पण Vaijayanti, thank you very much या प्रकारे तुम्ही माझा इंट्रोडक्शन दिला. पण आज माझ्यासाठी हा एक मोठा दिवस आहे, एक अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि त्याची दोन तीन कारणं आहेत. पहिलं तर मी म्हणेन की मला एक तर कळलंय दिल्ली आणि मुंबईत काय फरक आहे. दिल्लीत मी एडिटर्स गिल्डचा अध्यक्ष होतो आणि आमच्या समोर सर्वात मोठा प्रॉब्लेम असा होता की आमच्याकडे पैसेच नव्हते आणि आमचे जे मेंबर्स होते ते मेंबरशिप फी पण दे-, देत नव्हते. मोठे एडिटर्स होते पण मेंबरशिप फीज देत नव्हते आणि आमच्याकडे शेवटी बँक अकाउंटमध्ये मला वाटतं एक पाच सहा लाखच राहिलेले आहे. आज संदीप मला म्हणतोय की तीन पावणे तीन कोटी. तर मुंबई मराठी पत्रकार संघात काय कसं तुम्ही ते केलं, ते हे तुम्ही देशाभरात जाऊन सगळ्यांना सांगा, कारण की प्रत्येक क्लबचे बँक अकाउंटमध्ये दहा लाख पंधरा लाखच असतात, तेवढे पण नसतात. पहिल्यांदा इंदोरमध्ये बघितलं आणि आज मी मुंबईत बघतो. दुसरं म्हणजे एवढी मोठी बिल्डिंग बांधली आहे. मला, मला सुरुवातीला वाटलं, जसं मी संदीपला म्हणालो की प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी कदाचित एक फ्लोअर दिला असेल, नंतर त्यांनी सांगितलं नाही नाही सुधाकर नाईक आणि मनोहर जोशींनी खूप अ, प्रोत्साहन केलं आणि मला एवढी मोठी एक बिल्डिंग दिली. पण खरं मुंबई मराठी पत्रकार संघाने जे सुरू केलं आहे, पेन्शन स्कीम असो आणि कित्येक लोकांना तुम्ही मदत केली आहे. खरं मी सांगतो, this is your true contribution. आणि मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने सत्कार तुम्ही करावा की असा तुम्ही ऑर्गनायझेशन मुंबई सारख्या शहरात, दिल्लीत हा कार्यक्रम केला, दहा लोक, वीस लोक, पन्नास लोक जास्त येतील, इथे मी बघतो दोनशे लोक आलेत. ही मुंबई पत्रकारांची ताकद आहे. माझ्यासाठी सन्मानचा दिवस, गौरवचा दिवस, एक महत्वाचा दिवस अशा कारणामुळे आहे की माझ्या समोर असे लोक आहेत जी सदतीस वर्षापूर्वी, चौतीस नाही सदतीस, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जेव्हा मी पहिल्यांदा टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलो, माझ्या समोर अशी लोक आहेत जे त्या काळात माझ्यासाठी मार्गदर्शक झाली आणि त्यांचा सन्मान मी करण्यात तुम्ही माझा सन्मान करताय. विशेष तर संदीपला विचारलं की कुणाला तुम्ही अवॉर्ड, मी जेव्हा बघितलं की दाते सर आहेत, अरे वा, माझी पत्नी पण सागरिका पण, अरे दाते सर आहेत ना, अरे व्हेरी गुड, त्यांना माझं अभिनंदन. तर माझं अभिनंदन आहे, सागरिकाचं पण अभिनंदन तुमच्याबरोबर आहे. कारण की मी सांगेन की दाते सरांचं एक वैशिष्ट्य होतं, रोज ऑफिसमध्ये रेग्युलरली दहा वाजता यायचे, तर पत्रकार दोन तीन वाजता यायचे, पण दाते सर दहा वाजता सकाळी प्रत्येक पेपर वाचायचे. पब्लिक ट्रान्सपोर्टवर जेवढं त्यांचं लेखन आहे, जेवढी त्यांची नॉलेज आहे, कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही नेत्यांकडे नाहीये. देवेंद्र फडणवीसनी सर तुम्हाला कन्सल्ट करावं. हे कोस्टल रोड हे सगळं ठीक आहे, पण दाते सरांचं एक वैशिष्ट्य होतं, त्यांच्या त्यांचं एक स्वप्न होतं की मुंबई सारख्या शहरात एक सायकल ट्रॅक असावा. आणि मी त्या काळात एक सिटी लाईट्स एक पेज होतं आमचं टाइम्स ऑफ इंडियामध्ये, मुंबई शहराचे लहान लहान गोष्टी आम्ही त्याच्यात टाकायचो. दाते सर नेहमी आम्हाला एक दाते सर आणि अजून त्यांच्याबरोबर होते ऑल्विन फर्नांडिस. ऑल्विनची जी म्हणजे पूर्ण मुंबईत वर जी पकड होती आणि दाते सरांचे जे ते जे सिटी लाईट्स करायचे, दर महिन्यात एकदा ते सायकल ट्रॅक बद्दल नक्की एक त्यांचं आर्टिकल असायचं. मुंबईत अजून तसं सायकल ट्रॅक झालं नाहीये सर, नाही ना? पण दाते सर आश्वस्त राहा, या क्लायमेट चेंजच्या ह्या मध्ये तुम्ही तीस वर्ष पुढे पुढे होता. तुम्ही ते म्हणाला तेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जे लोक आज म्हणतात.
So hats off to you sir. आणि ते नेहमी सफेद शर्ट, काळी ट्राउझर, टाईपरायटर. आज कोण ए आय बद्दल संदीप म्हणत होता की ए आय नंतर लोकांची नोकरी जाणार का? मला अजूनही आठवण आहे सर, तुम्हाला आठवण असेल की नाही माहित नाही, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी किंवा नव्वद मध्ये टाइम्स ऑफ इंडियामध्ये कम्प्युटर आले पहिल्यांदा आणि युनियनचे लोक, आर जे मेहताचे लोक होते, ते आले आणि आम्हाला सांगितलं की पेन डाऊन स्ट्राईक करा, की आम्हाला कम्प्युटर नकोय, त्याच्यात लोकांची नोकरी जाणार. स्ट्राईक केली पण नोकरी आमचे अजून तसेच राहिले. म्हणजे त्या काळात कमीत कमी पत्रकारची तेवढी तरी ताकद होती की ओव्हरनाईट कोणाला नोकरीहून लोक काढत नव्हते. आता काय होतं ते वेगळी गोष्ट आहे, पण त्या काळात मला अजूनही आठवण आहे, कम्प्युटर आले पहिल्यांदा. दाते सर कम्प्युटरवर गेले की नाही मला माहित नाही, टाईपरायटर त्यांचा होता नेहमी सोबत. पण ए आय ए आयचा तुम्ही फायदा घ्या. ए आय मुळे पुष्कळ बेनिफिट्स पण असतात. कोणाची नोकरी अशी जाणार नाही. नोकरी जातात, मालकी आमच्या ज्या पत्रकारचे जे मालिक झालेत त्यांना वाटतं हे व्यवसाय आहे. आणि खरं सांगायचं, मला वाटत नाही आमच्या एका युगचे जे पत्रकार होते त्यांना ही एक profession nine to five bank employment होती, एक प्रेम होत, एक कमिटमेंट होती आणि त्याच्यामुळे आम्ही पत्रकार झालो. आणि Date sir is is an example of that journalism sir, hats off to you. पण इथे फक्त दाते सर नाही आहेत, माझे जुने मित्र आज पुष्कळ भेटली आहेत. जतीन देसाई, जतीननी जे काम इंडिया पाकिस्तानच्या रीतीने केलंय, आता इंडिया पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर नंतर असं वाटतं की प्रत्येक पाकिस्तानी हा देशाचा दुश्मन आहे, पण कित्येक फिशरमॅन आहेत जे अडकले आहेत पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानच्या जेलमध्ये आहेत. सरकार त्यांच्यासाठी तेवढं करत नाही जेवढं जेवढं जतीन देसाई करतात. ही ताकद आहे जतीन सारख्या लोकांची. माझे अजून एक मित्र आहे तिथे, प्रकाश अकोलकर. मी प्रकाशला बघून असं बघतो, प्रकाशचा चेहरा आता बाळासाहेब सारखा दिसत पण लागलाय. एवढं वर्ष तुम्ही शिवसेनेवर लिहून मला वाटतं प्रकाश कुठे ना कुठे बघा ना, तुम्ही चेहरा बघा प्रकाशचा, म्हणजे क्रॉस बिटवीन राज ठाकरे आणि बाळासाहेब. पण प्रकाश अकोलकर बरोबर जाताना वैजयंती आता म्हणाले, मंत्रालयाला जाताना, अनेक ठिकाणी जाताना पुष्कळ मला शिकायला मिळालं. So thank you Prakash. मला अजूनही आठवण आहे, आम्ही एक मोठी स्टोरी केली आणि शरद पवार अजूनही आम्हाला म्हणतात की तुमच्यामुळे मी प्रधानमंत्री झालो नाही. ती स्टोरी काय आहे मी नंतर तुम्हाला सांगेन. आणि ती स्टोरी कोणी दिली आता सांगू शकतो आम्ही, विलासराव देशमुखने ती आम्हाला स्टोरी दिली. आम्हाला त्या आम्हाला कल्पना नव्हती त्या स्टोरीचा कुठला किती इम्पॅक्ट होणार, कसा होणार. माझे अजूनही एक मित्र इथे बसलेत. पहिल्यांदा मला वाटतं एक दहा पंधरा दिवसाच्या दौऱ्यावर आम्ही गेलो. सगळे साखर सम्राट जे होते महाराष्ट्राचे त्यांच्यावर आम्ही प्रोफाईल केली. मग आम्ही कोकणात गेलो. कोकण रेल-, रेल्वे तेव्हा सुरू होणार होतं. श्रीराम वेर्णेकर आहेत, त्यांचे वडील पण ज्येष्ठ फोटोग्राफर होते. रात्री काय करायचो आम्ही असं. पण त्या काळात एक सादगी होती. त्या काळात ब्रेकिंग न्यूज नव्हती. विशेष म्हणजे हे चोवीस तासाचे जे चॅनल सुरू झाले, अं, त्याच्यानंतर आवाज खूप होतो, पण खरी जी बातमी आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी इंग्रजीत म्हणतो, नॉईज हॅज रिप्लेस्ड न्यूज आणि सेन्सेशन हॅज रिप्लेस्ड सेन्स. सनसनी. आता म्हणा टीआरपी, अरे टीआरपी म्हणून T R P should be television respect point, not television rating point. आज पत्रकारांचा जो रिस्पेक्ट असावा तो कमी झाला. एक क्रेडिबिलिटी असावी, एक विश्वसनीयता आहे की तुम्ही एक पत्रकार दाते सर सरांसारख्या पत्रकारांनी काही टाइम्स ऑफ इंडियामध्ये लिहिलं तर लोकांचा त्याच्यावर विश्वास असायचा. विश्वास हा मोठा एक फरक झालाय. आणि तो मुंबईतच नाही, देशाभरात आहे, दुनियात आहे. कारण की पत्रकारिता धंदा झाला. अजूनपर्यंत धंदा नाहीये पूर्णपणे, पण धंदा करा, स्पॉन्सर्स आणा, पेड न्यूज करा, कुठल्याही नेत्यांना कसं प्रमोट करा. पण पत्रकारही नाही, नेते पण मला वाटतं कुठे ना कुठे नेत्यांमध्ये पण एक फरक आला आहे. मला अजूनही आठवण आहे, एकोणीसशे नव्वद किंवा एक्क्याण्णव साली शिवसैनिक वानखेडे स्टेडियमवर जाऊन क्रिकेट पिच त्यांनी खोदलेली त्या, त्या काळात पाकिस्तानच्या विरोधात. तेव्हा पण पाकिस्तानचा विरोध व्हायचा. पिच खोदलेली आणि मी एक आर्टिकल लिहिलेलं टाइम्स ऑफ इंडियामध्ये, आणि बारा बाळासाहेब ठाकरे माझ्यावर खूप चिडले.
ते मला माझ्या वडिलांना ते ओळखायचे आणि त्यांनी मला माझ्या वडिलांना फोन केला एकदा, काय करतोय तुझा मुलगा, माझ्या विरोधात एवढं लिहितोय आणि तो पण क्रिकेटवर. वडिलांनी त्यांना सांगितलं ते क्रिकेटचे ते प्रेमी आहेत म्हणून ते लिहितात आणि तुम्ही ती क्रिकेटची पिच खोदली, ते तुम्ही कसले क्रिकेट प्रेमी. माझे वडील तसे स्पष्ट बोलणारे होते. पण तरीही एका महिन्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचा मला फोन आला, तू एक महिन्यापासून मला भेटायला आले नाहीयेस. तर मी म्हणालो, सर तुम्ही खूप रागवला आहात. नाही ते राग ठीक आहे, पण यायला भेटायला ये ना. आणि मी भेटायला गेलो. आज जर नेत्यांना नेत्यांच्या विरोधात तुम्ही काही लिहिणार, नेत्या तुम असे नेते झाले, एवढे इनटॉलरंट झाले, ते तुम्हाला भेटणारही नाही. तू तू लेफ्ट विंग आहेस, तू राईट विंग आहेस, तू देशद्रोही आहे. हा एक नवीन शब्द झालाय पत्रकारिता. तुम्ही कुठल्या नेत्यांच्या विरोधात काय लिहिलं तर तुम्ही देशद्रोही झाला. शरद पवारांनी मला एकदा मुंबईच्या दंगलीनंतर प्रेस कॉन्फरन्स मधून काढलेलं, काही प्रश्न मी विचारलेले. पण त्याच शरद पवारांनी दोन तीन दिवसानंतर मला फोन करून म्हणाले, माझी चूक झाली. आता किती नेते आता आहेत असं म्हणतील की माझी चूक झाली. किती पत्रकार आहेत जे प्रश्न विचारणार आणि किती नेते आहेत जे प्रेस कॉन्फरन्स, खरी प्रेस कॉन्फरन्स करणार. आता वन वे कम्युनिकेशन आहे आणि ते वरतून सुरू. त्याच्यावरती आम्ही दुसऱ्या दिवशी एक म्हणजे एक एक मराठी पत्रकार संघाने एक पूर्ण एक वेगळा कार्यक्रम घ्यावा की नेत्या आणि पत्रकार मध्ये जे संबंध आहेत त्या काय प्रकारचे व्हावे. आम्ही मित्र नाही आहोत, पण आम्ही दुश्मन तर नाही. आता असं झालंय, एवढा वादविवाद झालाय, एवढा ध्रुवीकरण झालंय समाजात. आप इस पार्टी से है, आप उस. आता राहुल गांधीच्या कॉन्फरन्समध्ये आमची पत्रकार मौसमी सिंग चांगली पत्रकार आहे, प्रश्न विचारते. राहुल गांधीला प्रश्न विचारला एका प्रेस कॉन्फरन्समध्ये. राहुल गांधी चिडले आणि म्हणाले, अरे ये बीजेपी का सवाल है, बीजेपी का सवाल है. पण अशी म्हणजे वातावरण तयार झाले. पण त्या काळात तसं नव्हतं. त्या काळात डॅरिल डिमॉन्टे सारखे माझे एडिटर होते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इथे टाइम्स ऑफ इंडियामध्ये. मला वाटतं देशाचे पहिले एन्व्हायरमेंट जर्नलिस्ट, खरे एन्व्हायरमेंट जर्नलिस्ट, आणि जे काम त्यांनी मिललँड्सवर केलं, मुंबईवर केलं, मीना मेनन हे पुस्तक मीनाने लिहिलं मुंबईच्या दंगलीवर. अशी कित्येक नावं आहेत, प्रकाश जोशी, दिलीप सावरे, खूप नावं आज माझ्या समोर येतात आहे. फर्स्ट फ्लोअरवर महाराष्ट्र टाइम्सचं ऑफिस होतं, तिथे जाऊन मी प्रताप आसबे, प्रकाश आकोलकर, गोविंद तलवलकर सर, अशी मोठी नावं, अशोक जैन, कुमार केतकर, अरुण टिकेकर, कहाँ गए वो लोग? काय काय तर मी मी पहिल्यांदा त्या टाइम्स ऑफ इंडियाच्या मीटिंग मध्ये माझ्या समोर गिरीलाल जैन, दुसऱ्या बाजूला अरविंद दास, स्वपन दास गुप्ता, अजित नाईक, आणि त्यांचं जे लेखन होतं, ज्या प्रकार आणि एक कमिटमेंट होती. मला अजूनही आठवण आहे की गिरीलाल जैन एडिटोरियल मीटिंग करत होते आणि त्यांचा जो सेक्रेटरी आहे त्यांच्याकडे, सर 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 आपको मीटिंग रोकनी पड़ेगी, you will have to stop. म्हणे क्या क्या हुआ? नहीं नहीं, वो एडवर्टाइजिंग का आदमी कुछ आपसे बात करना चाहता. ते म्हणाले एडिटोरियल मीटिंग में एडवर्टाइजिंग की कोई जरूरत नहीं, please tell him to go, उनको बोलिए जाने के लिए. आज जर ऍडव्हर्टायझिंग माणसाने फोन केला तर तो एडिटर जाणार ऍडव्हर्टायझर, सर आप बताइए क्या करना है. आज कोण मला सांगत होतं की मराठी काही टीव्ही चॅनल्स आहे, एडिटरच नाहीये, there is no editor, असंच चालतं ते. आता एडिटर नसतात, न्यूज मॅनेजर झाले जे मालकांना पाहिजे. अंबानी, अडानी, मी राहुल गांधी नाही त्यांच्या विरोधात नाहीये, पण जेव्हा तुम्ही पत्रकारितेत येता, अडानी असो अंबानी असो, तुम्हाला कळायला पाहिजे की पत्रकारितेत अबाउट जर्नलिझम, काही प्रॉडक्ट नाहीये तुमचं, हे कमर्शियल प्रॉडक्ट नाहीये जे तुम्ही सेल करताय. हा एक मोठा फरक आहे. ते मला वाटतं त्यांना कळत नाही आणि त्यांना वाटतं एक एडिटर आला दुसरा तर येणारच, त्याला काढलं दुसऱ्याला आणायचं. तर हे मोठे प्रश्न आहेत आणि मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने कदाचित त्याच्यावर एक सिरीज करावी, एक सेमिनार करावे किंवा एक डिस्कशन करावी. सेमिनार सोडा, आता सेमिनारचं पण युग गेलंय, डायरेक्ट प्रश्न विचारायची, कुठे ना कुठे एक व्हाईट पेपर तयार करायला पाहिजे की आमच्या समोर चॅलेंजेस काय आहेत. पण खरं आज जेव्हा काही पत्रकारांचा एक सन्मान केला तेव्हा मला वाटतं की पत्रकारिता अभी भी जिंदा है. अजूनही खूप पत्रकार चांगलं काम करतात. बीड प्रकरणानंतर बघा ना, तिकडच्या लोकल पत्रकारांनी खूपच चांगलं काम, बीडचं प्रकरण लोकांपर्यंत पोहोचलं, दिल्लीपर्यंत पोहोचलं, कारण की तिकडच्या डिस्ट्रिक्ट आणि लोकल जर्नलिस्टनी खूपच चांगलं काम केलं.
आणि त्यांच्यासमोर प्रेशर्स पण असतात. दिल्लीत किंवा मुंबईत ओल्ड लेडी ऑफ बोरीबंदर मध्ये बसून किंवा दिल्लीत बसून तेवढा प्रेशर नसतं जेवढा त्या डिस्ट्रिक्ट करस्पॉन्डंटवर असतं. आणि तरीही ते फर्स्ट क्लास काम करतात. तर पत्रकारिता अभी जिंदा है. कारण की मी अ, अ, पुष्कळ लोक म्हणतात, अरे पत्रकार खतम हो गए, अभी तो पत्रकार, अरे काय म्हण, ते पण खरं नाही. कहाँ गए वो लोग, ये भी सही है, पण पत्रकारिता अभी भी जिंदा है. आणि म्हणून तुम्ही असं कार्यक्रम आज आयोजित केलाय त्याबद्दल अभिनंदन. कारण की जेव्हा तुम्ही अशा मोठ्या पत्रकारांना, कुलकर्णी सर, दाते सर यांचा सन्मान करता, तुम्ही पत्रकारितेचा सन्मान करताय आज. आणि हा ही एक मोठी गोष्ट आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये पत्रकारिता याची जी एक एक लेगसी आहे, एक विरासत आहे, एक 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 इतिहास आहे, जे बाकी कुठल्या जागेत मी जातो, बंगालमध्ये कदाचित एका काळी होता, आता तेही नाहीये. पण आता आजच्या क्षणात पुष्कळ कमी राज्य राहिले. ते एवढा मोठा गौरवशाली इतिहास आहे जो महाराष्ट्राकडे आहे. जेव्हा तुम्ही पत्रकारितेकडे बघता, तुम्ही हा जो एक तुमचा हा जो मशाल आहे, आज मशाल पण म्हणणं कदाचित लोक म्हणतील तुम्ही कुठल्या पार्टीचे, मला मला अजूनही म्हणजे फरक एवढा झालाय, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रकाश जोशी माझ्याबरोबर एकदा टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूजरूम मध्ये बसलेले आणि प्रकाश मला म्हणाले, मी प्रकाश सरांना बरोबर महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आम्ही बोलत होतो. आता प्रकाश मोठे आर्टिस्ट झाले, तर त्या काळात मी बोलवतोय, ते म्हणाले महाराष्ट्राच्या राजकारणात काय होत नाही राजदीप, जास्त जास्त होतं ना काँग्रेसमध्ये काही काँग्रेसचा नेता कुठल्या दुसऱ्या काँग्रेसच्या नेत्याला पाडतो. आता वैजयंतीने उदाहरण दिलं जेव्हा शरद पवारांच्या विरोधात पूर्णपणे रिव्होल्ट झालेला, पण जास्त काय होत नाही, एकदम स्टेबल आहे. गेल्या दहा वर्षात आम्हाला कळलंय की महाराष्ट्र केवढं स्टेबल आहे. सगळे महाराष्ट्राचे जेवढे नेते आहेत ते शतरंज के खिलाडी झाले. कोणाला कसं पाडायचं, प्रत्येक पार्टी कुठल्या पक्षाला कसं तोडायचं, आणि त्याच्याबरोबर पैशांची जे राजकारण या महाराष्ट्रात सुरू झालंय ते अत्यंत दुर्दैवी आहे. पण पत्रकार जो जो आहे महाराष्ट्राचा, अजून मला वाटतं त्यांनी पूर्णपणे कमर आपली तोडली नाहीये. म्हणजे his spine is still intact. एक तीन चार दिवसानंतर पन्नास वर्ष होती आणीबाणीची, आणि त्या काळात काय झालं काय नाही झालं सगळ्यांना माहिती आहे. माझे जुने मित्र R K Laxman, the great R K Laxman इथे बसायचे, ते मला सांगत होते प्रत्येक कार्टून सेन्सरशिप साठी.
पण तरीही पुष्कळ महाराष्ट्राचे पत्रकार, काही ज्येष्ठ पत्रकार आहेत ज्यांनी आणीबाणीचा विरोध केला. आणि मला वाटतं अजूनही कोणी सत्तेत कुठली पार्टी असा, जर त्यांनी सत्तेचा दुरुपयोग केला तर पत्रकारांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवायची क्षमता आणि ताकद दाखवायला पाहिजे. That is real journalism. इंस्टाग्रामच्या जनरेशन मध्ये पण पत्रकारिता होऊ शकते, चांगली पत्रकारिता होऊ शकते. Once again thank you very much. मी खरं सांगतो, आज तुम्ही माझा एका प्रकाराने गौरव केला आहे, मला एक संधी दिली, माझा तुम्ही आज सन्मान केला एका प्रकारे इथे बोलवून. हो, माझी मराठी तेवढी चांगली नाहीये जेवढी वर्षापूर्वी होती. दिल्लीत जास्त मराठी बोलण्याचा एक चान्सच मिळत. साहिल जोशी मुंबईत तक सुरू केले, त्यांनी आठवड्यात एकदा मला बोलवतात आणि त्यांनी फर्स्ट क्लास एक नवीन चॅनल सुरू केलंय. त्या कारणामुळे मला थोडा तरी प्रॅक्टिस मिळते. आणि जसे माझे वडील मला नेहमी म्हणायचे, जर तुला रन करायची असेल तर पहिली प्रॅक्टिस तरी करावी लागेल. तर मी चॅट जीपीटी कडे मी आर्टिकल म्हणजे आजच्या भाषणेबद्दल मी चॅट जीपीटीला काही प्रश्न विचारलेले आणि तो भाषण मी तयार केलेलं मराठीत, पण मी म्हणालो आजच्या दिवशी मोकळेपणाने तुमच्या समोर मी आलोय आणि thank you very much. नमस्कार.